नमस्कार, शोभाज किचन हेल्दी फूडमध्ये खूप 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 मनापासून स्वागत.
सोड्याचा जराही वापर न करता हलवाई जे ट्रिक वापरतात आणि जो पदार्थ वापरतात तो पदार्थ आणि ट्रिक वापरून खमंग खुसखुशीत शेवटपर्यंत अशीच खुसखुशीत राहणारी कमी तेलकट लसूण शेव पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. अगदी एका तासात तुम्ही एक किलोची शेव बनवू शकता. शेव बनवताना कोणता सिक्रेट पदार्थ आणि कोणती सिक्रेट ट्रिक आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे दिवाळी फराळाच्या अनेक रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बारीक दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. शेव करताना पीठ हे एकदम बारीक असावं, ही महत्त्वाची टीप आहे. आता मोठा आणि खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवली आणि बेसन पीठ आहे हे चाळून घ्यायचं. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे गुटळ्या फुटल्या जातात आणि पीठ हे हलकं होतं. बेसन पीठ पूर्णपणे चाळून झालेलं आहे आणि पुढील सिक्रेट पदार्थ म्हणजे पन्नास ग्रॅम तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ हे घरातीलच आहे, जे भाकरीसाठी होतं ते टाकायचं. आता तांदळाचं पीठ टाकल्यामुळे शेव तर कुरकुरीत होते पण कमी तेलकट होते. हा सिक्रेट पदार्थ नक्की टाका. तर वाटीने म्हणाल तर बरोबर पाच वाट्या बेसन पीठ आणि एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर सर्व पीठ अर्धा किलो आणि पन्नास ग्रॅम आहे. त्यानंतर दीड चमचा रेड चिली पावडर म्हणजे तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकली आणि आता हे पीठ साईडला ठेवलं. आता शेव बनवण्यासाठी महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लसूण, तो एक छोटी वाटी घेतला, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा. आता हे सर्व पाणी न टाकतात आधीच वाटून घ्यायचं, म्हणजे लसूण हा व्यवस्थितपणे वाटला जातो. या प्रकारे बारीक वाटल्यानंतर जसं लागेल असं पाणी टाकून एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटण्यासाठी बरोबर एक वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे सर्व एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं. चाळण ठेवलेली आहे आणि खाली भांडं आहे, त्यामध्ये सर्व मिश्रण ओतलं आणि पुन्हा अर्धी वाटी मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं आणि ते पाणी टाकून व्यवस्थितपणे गाळून घेतलं. आता हा चोथा उरलेला आहे, हा चोथा तुम्ही वेगळ्या भाजीमध्ये वापरू शकता. मसाल्याचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण दुसरी सिक्रेट ट्रिक वापरूया. हलवाई लोक हेच वापरतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्यामध्ये तीन टेबलस्पून थंड तेल आहे, म्हणजे हे गरम नाही आहे तर गार तेल आहे. तीन टेबलस्पून तेल टाकल्यानंतर तीन टेबलस्पून पाणी टाकलं, म्हणजे जेवढं तेल आहे तेवढंच पाणी टाकून मिक्सरवरती अर्धा मिनिट फिरवून घेतलं. शेव बनवताना ही ट्रिक नक्की फॉलो करा, त्यामुळे शेव हलकी आणि कुरकुरीत होते आणि बिलकुल तेलकट होत नाही. एकदम स्मूथ आणि घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे.
तेलाचं कडकडीत मोहन टाकण्यापेक्षा अशा प्रकारे ही ट्रिक वापरून तेल टाकून पहा, फरक तुम्हाला नक्की जाणवेल. आता सर्व मिश्रण कालवल्यानंतर जे तेलाचं आणि मिठाचं पाणी होतं ते टाकायचं. ते टाकल्यानंतर ही शेव मळण्यासाठी वेगळं पाणी वापरायचं नाही, तर लसणाचं जे पाणी, मसाल्याचं पाणी आहे त्या पाण्यातच आपल्याला शेव मळायची आहे. अगदीच जर लागलं तर मग पाणी टाकू शकता, पण एवढ्या मिश्रणामध्ये व्यवस्थितपणे शेव मळली जाते. शेव मळताना जर तुम्हाला कुरकुरीत शेव हवी असेल तर पीठ हे कडक मळा आणि खुसखुशीत शेव म्हणजे जशी हलवाईच्या दुकानात असते तशी शेव हवी असेल तर पीठ हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मळायचं आहे. म्हणजे चमच्यामध्ये पीठ टाकून अशा प्रकारे उचललं तर ते फ्लोई आहे, म्हणजे थोडंसं आहे, फार पडत नाही, स्मूथ आहे. म्हणजे अशा प्रकारचं पीठ असेल तर शेव पाडताना तुमचे हात बिलकुल दुखत नाहीत. तर सोऱ्याला शेवेची चकली टाकलेली आहे. चकली ही मी मध्यम घेतलेली आहे, तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर बारीक टाकू शकता. आणि साच्याला आतून थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यामुळे पीठ चिकटत नाही. सोऱ्यामध्ये भरताना किंवा साच्यामध्ये पीठ भरताना हे चमच्याने दाबून दाबून भरायचं, म्हणजे हवा बिलकुल राहता कामा नये. असं केल्याने शेव पाडताना शेवमध्ये तुटत नाही किंवा शेव पाडताना जाचत नाही. पसरट कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये शेव पाडून घ्यायची. आता शेव पाडून घेताना गॅस हा स्लो करायचा, म्हणजे हाताला चटके लागत नाही. आणि शेव पाडून झाल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम हाय करायची आहे. असं करत आपल्याला शेव तळून घ्यायची आहे. आणि शेव तळताना साईडने गोल गोल टाकत मग मध्ये यायचं आहे, म्हणजे शेव आपली करपत नाही. नाहीतर काय होतं, आधी मधून सुरुवात केली तर शेवटची शेव होईपर्यंत शेव ही करपते. आता तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतर एक झारा आणि एक उलटणा असं दोन्ही ह्याच्या मदतीने मी शेव पलटवून घेतलेले आहे. शेव पलटवून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडने व्यवस्थितपणे तळली आणि अशा प्रकारे ताटामध्ये काढून घेतली. आणि पाहू शकत असाल किती सुंदर आणि कमी तेलकट ते शेव तयार झालेली आहे. भरकन होते, फार वेळ लागत नाही. आणि अशाच पद्धतीने मी सर्व शेव करून घेतलेली आहे. पहा किती खुसखुशीत झालेली आहे.
कुठेही तेलकट झाले नाही बघा, बिलकुल नाही तेल.
अर्धा किलो बेसनाच्या प्रमाणात आपल्याला सातशे ग्रॅमच्या आसपास तयार शेव मिळते. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर सर्व साहित्य दुपटीने घ्या, म्हणजे दीड किलोच्या आसपास तुम्हाला शेव मिळेल. आवडली ना आजची लसूण शेवची रेसिपी? जर आवडली असेल तर या दिवाळीला ही ट्रिक आणि हा सिक्रेट पदार्थ वापरून नक्की बनवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.
कुठेही तेलकट झाले नाही, बिलकुल नाही तेल.
पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.